आज आपण किचन टिप्स बघणार आहोत बरं का. ह्या सुद्धा टिप्स ज्या आहेत त्या माझ्या अनुभवातून आलेल्या आहेत आणि ह्या आपल्यापैकी बऱ्याच सुगरण मैत्रिणींना सुद्धा माहिती असतात. परंतु जे नवीन पिढी असते की नाही त्यांना या गोष्टींची माहिती नसते आणि मग एखादा पदार्थ होतो आणि मग तो बिघडला मग मात्र वाईट वाटायला लागतं. आणि म्हणूनच आज आपण भाज्यांच्या टिप्स घेणार आहोत. आता ह्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण खाजऱ्या आणि कडू भाज्या कुठल्या त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. कडू भाजी म्हटल्यावर एकदम डोळ्यासमोर काय येतं तर कारली येतात. पण कारल्याचा मुळात स्वभावच कडू आहे, त्याची चवच कडू आहे, त्यामुळे कारल्याला आपण कडू भाजीमध्ये आपण म्हणू शकत नाही. परंतु काही भाज्या या नेहमी चांगल्या असतात पण एखाद्याच त्यातले जे फळ असतं ते कडू असतं. अशा भाज्या कुठल्या कुठल्या बरं? एक पांढरा भोपळा. बरेच जण पांढऱ्या भोपळ्याचा ज्यूस करून पितात. त्यावेळेला सालं काढतात, तुकडे करतात आणि मिक्सरमध्ये टाकतात आणि त्याचा रस केला जातो. पण ज्यावेळेला तो तुम्ही पिता त्यावेळेला त्याच्यापासून अतिशय अपाय होण्याची शक्यता असते. म्हणून पांढरा भोपळा कधी घरी आणल्यानंतर त्याची देठाकडची बाजू कापावी आणि ती थोडीशी चमच्याने काढून खाऊन बघावी. जर तो तुम्हाला कडू वाटला तर तो भोपळा घेऊ नये. ह्याच पद्धतीने मोठा जर भोपळा असेल तर मधोमधही चिरावा आणि त्याचा थोडासा तुकडा खाऊन बघावा. कडू भोपळा कुठल्याही पदार्थात वापरू नये. आता दुसरी भाजी म्हणजे दोडका. दोडके सगळ्यांना माहिती, दोडक्याचे आपण खूप भाजीचा प्रकार करतो. दोडका सुद्धा कडू असण्याची शक्यता असते आणि एखादी असते बरं का, म्हणजे 4-5 दोडके असतील ना त्यातला एखादाच कडू असतो. त्यामुळे प्रत्येक दोडका चिरल्यानंतर तो कडू आहे का नाही हे बघणं आवश्यक आहे. प्रोसिजर हीच, पद्धत हीच. देठाकडचा बाजू कापायची, थोडीशी खाऊन बघायची, कडू वाटली तर दोडका काढून टाकायचा. त्याचप्रमाणे जर कडू वाटला तर मधोमध पण चिरायचा, तो भाग सुद्धा खाऊन बघायचा, कडू असेल तर तो दोडका टाकू न द्यायचा. तिसरी भाजी म्हणजे काकडी. आपली जी नेहमीची आपण हिरवट पांढऱ्या रंगाची काकडी आणतो की नाही, ती बऱ्याच वेळेला कडू निघते. त्याची सालं काढून मस्तपैकी खमंग काकडी केली आणि खायला घेतल्यावर काकडी कडू लागली. समजा जर आपण सलाड म्हणून चिरली असेल तर ती काकडी आपण वेचून टाकू शकतो, पण हे सगळं फोडणी दाण्याचा कूट टाकल्यानंतर ती कोशिंबीर टाकणं कठीण होऊन जातं. पण काकडी सुद्धा देठाच्या बाजूने कापावी, थोडी खाऊन बघावी आणि कडू असेल तर टाकून द्यावी. परंतु हिरवी काकडी असते ती मात्र त्या मानाने कडू कमी निघते, म्हणून मी हल्ली हिरवी काकडीच बाजारातनं विकत घेते. आणखीन एक भाजी, जर समजा आपण छोटी वांगी आणून ठेवली आणि ती बरेच दिवस आपल्या फ्रीजमध्ये पडली, आपल्याला भाजी करायला वेळ झाला नाही, तर अशा वेळेला ती वांगी सुद्धा कडसर लागण्याची शक्यता असते. म्हणजे ती शिळी होतात आणि त्यामुळे ती कडू होतात आणि भाजी झाल्यावर आपल्या लक्षात येतं की अरे ही भाजी कडू लागते. आपले पदार्थ आणखीन कडू होण्याकरता आणखीन एक पदार्थ जबाबदार असतो आणि तो म्हणजे फळांमधल्या बिया. आपण फ्रूट सॅलड करतो, लिंबू आपण चिरतो, त्यावेळेला त्यातल्या बिया जर आपल्या पदार्थांमध्ये पडल्या आणि त्या शिजवल्या गेल्या तर कडू होतात. उदाहरणार्थ फ्रूट सॅलड केलं तर संत्र्याची बी, नंतर लिंबू पिळलं तर लिंबाची बी, ह्या काढून टाकणं अत्यंत आवश्यक असतं.
आणखीन एका फळाबद्दल मला सांगायचं तर पायनॅपल. अर्थात हा माझा अनुभव आहे, तुम्हाला तसा अनुभव आला का मला नक्की सांगा. पायनॅपल जर आपण चिरलं आणि तसंच्या तसं जर फ्रूट सॅलेडमध्ये टाकलं तर काही वेळाने आपलं फ्रूट सॅलेड कडू लागण्याची शक्यता असते. म्हणून पायनॅपल ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला त्याचे तुकडे करून किंवा अख्खा पूर्ण त्याची चकतीसुद्धा साखरेच्या पाकात थोडी शिजवून घ्यावी, नंतर त्याचा उपयोग आपल्याला हव्या त्या पदार्थात करावा, पदार्थ चांगला होतो. आता मेथीचे दाणे, मेथीची पालेभाजी किंवा कारली, त्या भाज्या कडसरच असतात. आपले जे मुख्य जे रस आपण स्वयंपाकात यावे म्हणतो, तुरट आहे, कडू आहे, गोड आहे, खारट आहे, आंबट आहे, ह्या सगळ्या रसांमध्ये कडू रस पण येतो. या भाज्यांमधनं जो कडसर रस आपल्याला मिळतो तो आपल्या शरीराला फायदेशीर असतो. या मेथीची भाजी जरी कडसर असेल तरी काही वेळेला मेथ्या म्हणून भाजीचा प्रकार मिळतो. म्हणजे ह्याच मेथीची भाजी जाडसर पानं असतात, त्याला फुलं आलेली असतात किंवा मेथीच्या शेंगा सुद्धा आलेल्या असतात. अशी भाजी सुद्धा कडसर लागण्याची शक्यता असते. या सगळ्या जर गोष्टी बघितल्या आणि आपण जर चाखून बघितल्या तर भाजी केल्यानंतर ती भाजी कडू झाली आणि आपली फजिती झाली असं होणार नाही. म्हणून आज मुद्दामून मी तुम्हाला कडसर भाज्या कुठल्या, कडू भाज्या कुठल्या, कडू भाजी कशी ओळखावी याबद्दल हा छोटासा व्हिडिओ केला. हा तुम्हाला नक्कीच आवडला असेल. पुढच्या एका व्हिडिओमध्ये आणखीन अशाच भाज्यांचे अनेक प्रकार आपण बघणार आहोत. धन्यवाद.